राम राम मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपला सगळ्यांचा मनपूर्वक स्वागत करतो आणि सगळ्यांनी शुभ सकाळ. तर मित्रांनो व्हिडिओ सकाळची टाकलाय, पण मी कालच दुपारी बनवला होता हा व्हिडिओ, मग आपल्यासाठी सकाळची दाख टाकला मी मित्रांनो. तर चला, या दुपारचा टाईम आहे, मोकार ऊन लागत आहे, पाच टोपी घातली. आता दुपारची ऊन लागत आहे आणि एकदा पाच सहा वाजलं संध्याकाळचं का तिथून थंडीला सुरुवात झाली, रात्री सकाळपर्यंत थंडीच राहते. मग आता आलो राहणार, शेळ्या तिकडे चरतात, शेळीली ताण लागले, मग शेळ्या गेल्या त्या पाणी प्यायला इकडं. त्या माणसा पाऊस झालता ना, मग खडकाला पाझर आहे तो कसा आहे ना, तर मी आपल्याला दाखवतो. ह्या पाय जुऱ्याला इथं पाणी आहे,
हे खडकाला पाझर आहे पा. मागचा पाऊस झाला होता ना, मग तो पावसाचा पाणी वरच्या वावरामध्ये साचून आणि तो आता पाझर खाली निघाला आहे. आणि खाली असा डोबान, डोबान म्हणजे असा डो बारीकसा, त्याच्यात काही जास्त पाणी नाही, फक्त शेळ्यांची ताण होईल एवढंच आहे. मग आता इथं शेळ्या काही पाणी पिल्या आणि काही नाही आल्या पाणी. हे पा या खडकाना पा असा पाझर दिसतोय मित्रांनो, हे पा असा बारीक धार लागली आणि हे पाणी लय थंडगार राहत आहे. उन्हाशी इथं पाखराली काही टेन्शन नाही मित्रांनो पाणी प्यायला. आणि आमच्या शेळ्या येतात इथं पाणी प्यायला. मग आता यावरून असा निचरा पाण्याचा झाला ना, म्हणजे जनावरांचा चांगला होता मित्रांनो. आणि ह्या असं वातावरण आहे पा, दुपारचं वातावरण आहे, ह्या भरपूर ऊन झालं आहे. आता शेळ्या गेल्यात खाली तिकडं चरत चरत, मग आपणही त्यांच्या पाठीमागं जाऊ. आता ह्या साबराचं झाड आहे पा मित्रांनो, साबर. आता हे साबराचं चिक आहे ना, पहिला आम्ही शाळात होतो ना, तर उकलला का त्या चिक काढून आणि त्या जिडं उकललं ना बॅग पडले तिडं लावायचो. आता चिक काहीतरी औषध असेल मित्रांनो, पण आपल्याला काही माहीत नाही एवढं काय औषध आहे आता. आणि याच्या खोडामधून कधी कधी मोळा राहतात. ह्या पा ह्या असा चिक मी काढून दाखवतो आपल्या. ह्या पा एकदम असा सफेद असा चिक राहता याला. आणि ह्या जर वाळे ना मित्रांनो, जर वाळेला असल्या या साबरा तर शेळ्या मोकार खात्यात ह्या, पण ह्या ओली नाही खाती. गेली पानं जर फुटली ना तर पानासुद्धा शेळ्याला खात्यात ती, पण त्याली पानं काही सध्या आता फुटणार नाही, ते गेली पावसाळ्यात पानं फुटाय पाणी पडायच्या टायमाला. या साबरा पहिले आमच्याकडे होती, पण आता कमी झाल्यात, एवढी नाही राहिली. या पाय आता ही साबर. आणि आता आपल्याला इकडे खाली निघत जायचे. हा आंबा इकडं पा एकदम मस्त थंडगार अशी सावली इथं, उन्हाशी एकदम असा झोपून घ्यावा वाटत आहे या आंब्याखाली. आता पुढच्या महिन्यात ह्या आंबेली बारी येईल, गावठीचा आंबा येते, पण अजून काही बाहेर नाही आला आमच्याकडं. त्या मागं दाखवला होता मी पा, एक आंब्याला आला म्हणजे आता एक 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 येईलच असा मित्रांनो. आणि हे हेलगं सरत ह्या बा इकडं हेलगं त्यांचा आवता आता धरणार आहे ती या वावरामध्ये पाभार धरणार आहेत. तर मग मी दाखवतो आपल्याला पाभार आमच्या गावरान पद्धतीनं हे आऊत. आता ती पाभारच झुपायचं काम चालू आहे पा, त्या नळ्या बिळ्या आहे ती, म्हणजे तिची शेटिकच राहते ना मित्रांनो, जोडजोडे राहते तिची. आता ह्या जू फळी.
अरे दोन तारा
आता एवढं साहित्य ह्या शेतकऱ्याच्या अवजार आहे तेच मित्रांनो, फळी जू ह्या नळ्या पाभारीच्या. आणि मग म्हणजे नांगरून झाला का पेरून झाला का मग ही फळी घालायला लागते, म्हणजे सपाट होत आहे ना. आणि ह्या इकडं खाली जोती कोडका ह्या पडल्या ह्या पा. आता याला कोडका म्हणतात आमच्या गावरान मित्रांनी, काही सांगायची गरज नाही. आणि ह्या ज्योती ज्योती म्हणजे ह्या गळ्यामध्ये ह्याला त्या गुंतून द्यायची नाही का, जो जो पडू नये म्हणून. इथं खाली साखळी आहे, ही पाभार. त्या पहा मित्रांनो काही गाणीवर यायची, काळ्या मातीत मातीत तिफन चालते. या पाभारला काही ठिकाणी तिफन म्हणायची नाही का. ह्या नळ्या तिच्या फायबरच्या नळ्या त्या. ही झुपायचं काम चालू आहे आता. आणि हा चाडा, हा पा चाडा म्हणजे याच्यातून दाणं सोडायचं. आणि त्या चाडा बांधाय ना चाडी गाठ करायला लागते. ही कोणालाही नाही येत मित्रांनो. ही पहा ही चाडी गाठ, चाडा आवळा आहे. आणि कशाही गाठी मारून नाही जमते, त्याला चाडी गाठच लागते. ही फक्त ठराविकच लोकांना येते, हिला अवघड राहते आणि शेतकऱ्याला या सगळा यायचा लागत आहे आऊत करायला. हे पाहता त्या चाडी गाठ घालून आणि त्या नळ्या आता त्याच्या प्रत्येक होलमध्ये ती बरोबर सेटिंग करायला लागते. ते बाजरी पेरणार तिथं चालेल सेटिंग मित्रांनो ही पाभारीची. आमच्या काही मित्रांनी सांगितलं होतं का एखाद दिवशी शेतीच्या अवजारं म्हणजे आवताच्या अवजारं दाखवा, तर आज तो थोडासा प्रसंग आला तरी नांगर वखर त्या मी मागच्या काही इडून म्हणजे दाखवला होता. आता थोड्याच वेळात हेलग्यांचा आऊत इकडं चालल. तर मग आता शेळ्या गेल्या तिकडं तिकडं मग आम्ही गेलतो वळाय ना, आणि इकडं चालाय आऊत झुपायचं काम वावराच्या कडाला. पहा किती वावर एकदम असा दरी खोरीत वावर आहे या. तिकडं ते आऊत केले दोघं तिघं जण. आणि हे पाहता हेलगं झुपलं आवताला. आता आमच्या काही हेलगं म्हणतात, आपल्या काही भागांमध्ये काय काय म्हणतात असले माहीत नाही मित्रांनो, काही भागात हाल्याय म्हणतात त्या. तर आता आऊत झुपलाय, या पाभारना बाजरी पेरायची. तर पहा या पाभारला ओटी बिटी म्हणजे तिच्या दाणं ठेवाया आणि ती पेरायची एक कलाच आहे मित्रांनो, एकदम दाट पाताळ एकदम असा वैरणा सोडायला लागत आहे, ती सुद्धा एक कलाच आहे. तर चला आता या आऊत लगेच चालू होईल हेलग्यांचा आता. तर या गावरान पद्धतीनं आमचं हेलगं बैल या असे अवतार राहतात अजूनही काही ठिकाणी ट्रॅक्टरना पेरतात. ह्या पहा अशा प्रकारे ह्या पेरायचं काम चालू आहे मित्रांनो. मस्तपैकी ह्या हेलग्यांचा आऊत अजूनही आमच्याकडे हेलगं हे पाळतात मित्रांनो, त्यांचे अवतार राहतात.
तर चला मित्रांनो आता आहे ना पहा आता शेळ्या आपल्या निघत निघत चालल्या ती इकडे खात्यात बाबळीचा पाला आणि एक खडकाना दसा दसाना अशा शेळ्या निघत निघत आता घराकडे जातील. आता पाच साडेपाच वाजलेत, आपलाही घरी जायचा टाईम झाला मित्रांनो.